हॅलो फ्रेंड, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण थालीपीठ बनवणार आहे. त्यासाठी मी 1 वाटी तांदूळ, 1 वाटी ज्वारीचे पीठ, 1 वाटी गव्हाचे पीठ आणि 1 वाटी बेसन हे सर्व घेतलं आहे. तांदळाचं पीठ तुम्हाला दाखवायचं स्किप झालं आहे, हे मिक्स झालं आहे ज्वारीचं आणि तांदळाचं पीठ. आणि हे सर्व आता आपल्याला एका ठिकाणी मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यात आता आपल्याला एक मोठ्या साईजचा कांदा कट केलेला घेतला आहे, कढीपत्ता, थोडा ओवा हातावर चोळून घालायचा, थोडं जिरं, चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा हिरवी मिरचीचा ठेचा घातला आहे, मीठ हळद चवीनुसार घातले आहे. आणि हे पीठ आता आपल्याला मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. असं पीठ घ्यायचं, एक 10 मिनटं याला मुरून देऊया आणि मग आपण थालीपीठ बनवायसाठी घेऊया. 10 मिनटं झालं आहेत, आपलं व्यवस्थित पीठ मुरलं आहे. हे सुती कापड घेतलं आहे, हे पाण्यात भिजून घ्यायचं आहे आपल्याला, का तो ओल्या कापड्यावरच थालीपीठ थापायचे असते. सुती कापड व्यवस्थित असं आपल्या पोळपोटवर किंवा तुम्ही ज्याच्यावर बनवणार आहात त्याच्यावर व्यवस्थित असं पसरून घ्या आणि एक पिठाचा गोळा काढून घ्या व्यवस्थित असा, आणि एकदा थोडं पाणी लावून घ्या. आणि अशा प्रकारे पाण्याचा हात लावूनच आपल्याला हे थालीपीठ बनवायचं आहे. खायला एकदम टेस्टी आणि सुपर लागते. मिरच्या मी 4 ते 5 घातल्या आहेत. मिरच्या खूप तिखट आहेत माझ्या, त्यामुळे मी जास्त घातल्या नाहीत. आणखी थोड्या घातल्या तर मुलं खाणार देखील नाहीत, म्हणून मी थोड्याच घातल्या आहेत. तुम्हाला तिखट जास्त हवा असेल तर तुम्ही जास्त तिखट करू शकता. अशा प्रकारे व्यवस्थित असं आपल्याला थापून घ्यायचं आहे.
गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला आहे. तवा गरम झाला की त्याच्यावर आपल्याला थालीपीठ हे शेकून घ्यायचं आहे. तवा आपला व्यवस्थित गरम झाला आहे. त्याच्यावर आता थोडं तेल सोडून घेऊ आपण. आणि हे थापलेलं थालीपीठ असंच कापडासकट उचलायचं आणि हे असंच तव्यावर सोडून द्यायचं, म्हणजे ते आपोआप निघून जातं. हे पहा, आरामात असं हे आपलं थालीपीठ बनवून तयार होतं. जास्त काही टेन्शन घ्यावं लागत नाही, व्यवस्थित बनतं, मोडत नाही व्यवस्थित. म्हणजे जे नवीन जे देखील करणार आहेत त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे की त्याने ओल्या कापड्यावर बनवायचं, जेणेकरून ते व्यवस्थित निघेल आणि काही तुम्हाला बनवताना अडचण देखील येणार नाही. आणि पाण्यानंच थापून घ्यायचं. त्याच्यावर आणखीन थोडे तेल सोडून घेऊ आपण. थालीपीठ भाजले की व्यवस्थित उलटता येतं, म्हणून साईडनं थोडं थोडं तेल सोडून घेऊया. थालीपीठ आता आपलं एका साईडनं भाजलं आहे. हे पहा, अशा प्रकारे असं व्यवस्थित असं आपल्याला हे थालीपीठ बनवून घ्यायचं आहे. जे नवीन नवशिके आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. ह्या एकदाच व्हिडिओ जर बघितला तर त्यांना परफेक्ट असे हे थालीपीठ बनवता येणार आहे. काही टेन्शन जास्त लागणार नाही. व्यवस्थित असं आपलं हे थालीपीठ बनवून तयार होईल. फक्त परफेक्ट माप घ्यायचं, सर्व साहित्यांचं व्यवस्थित त्यात मिक्स करायचं आणि ओल्या कापडावर थापायचं. यामुळे हे थालीपीठ व्यवस्थित असं बनतं आणि भाजणी त्याची चांगली करायची, जेणेकरून ते भाजून चांगल्या प्रकारे तयार होईल. आता उपवासाचे दिवस आहेत किंवा आधीमध्ये चटकशीर असं खावं वाटलं तर हे बनवून खाऊ शकता तुम्ही. आता आपण दुसरी साईड भाजली का ते पाहू व्यवस्थित. हे पहा, दुसरी साईड देखील व्यवस्थित अशी भाजली गेली आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत. आता दुसरं देखील तुम्हाला टाकून दाखवतो.
अशा प्रकारे आपण सर्व थालीपीठ बनवून घेऊ. अशा प्रकारे आपले दुसरेही थालीपीठ बनवून तयार झालं आहे. आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला तर विसरूच नका आणि कमेंट बॉक्समध्येही कळवा. हे पहा, अशा प्रकारे खमंग असं आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपले सर्व थालीपीठ बनवून तयार झाले आहेत. ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका.